छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाईंचं कुलदैवत शिरकाई मातेचं मंदिर गडास आहे. आणि आपण पाहिलं की शिवराज्याभिषेकाला इथे कार्यक्रम गडावर जे असतात त्यावेळी गोंधळ शिरकाई मातेचा असतो. इथं डाव्या साईडला इथं हत्तीशाळा इमारत आहे. हत्तींचं पालन पोषण केलं त्या काळात की महाराजांच्या राज्याभिषेकावेळी इंग्रज आले होते, हेनरी ऑक्झ वकील. नगारखान्याच्या समोर हत्ती पाहिले इंग्रजांनी. प्रश्न पडला की आम्ही दोन पायाची माणसं गडावर येता थकलो, राजाने हत्ती कसे आणले? पण त्या काळात महाराजांनी गड बांधताना किल्ल्यावर छोटे पिल्ल आणले हत्तींची आणि त्यांचं पालन पोषण इथं गेलं, त्याला हत्तीशाळा असं म्हणतात. मधलं ग्राउंड आहे मोकळं मैदान, होळीचा माळ म्हणतात की गडावर स्वराज्याच्या मानाच्या होळ्या पेटायच्या इथं. अजून सुद्धा गडावर तिथे होळी पेटवतात लोक. गडावर ते आमचे धनगर कुटुंब आहेत, 25 कुटुंब राहतात किल्ल्यावर. गडास होळी पेटली की आजूबाजूच्या गड किल्ल्यामध्ये होळ्या पेटतात. महाराज होळीत नारळ टाकायचे आणि जो मावळा आगीतून नारळ काढेल त्याला सोन्याचं कड आणि मानाचा घोडा द्यायचे महाराज. संभाजी महाराज छत्रपती नारळ काढला आणि छत्रपती संभाजी महाराजांचा सन्मान महाराजांनी गडावर तिथे केला, सोन्याचं कड दिलं होतं, मानाचा घोडा दिला होता. भव्य आपल्या राजांची ती प्रतिमा आहे. ऑल महाराष्ट्रात, भारतामध्ये या प्रतिमेचा फोटो पाहता. सिंहासनारूढ महाराजांची प्रतिमा इथं 1974 ला बसवलेली आहे. डेली या प्रतिमेची पूजा असते. शिवप्रतिष्ठा मंडळ सांगली मंडळातले धारकरी दररोज दोन माणसं गडास पूजा करण्यासाठी येतात. पण ही प्रतिमा छत्रपतींचं सिंहासन दरबारावर पाहणारा होती, बस आणली होती मूर्ती. राजे सिंहासनावर कधीच महाराज जोडे घालून बसत नव्हते की राजांच्या पायात दाखवले मोजडी, महाराज आपल्या आसनावर जोडे घालून बसत नव्हते. छत्र उभारलं शिवरायांचे वारसदार गादी आहे, satara चे उदयनराजे भोसले. 2 जून 2012 मध्ये छत्र बसवलं इथं. शिवभक्तांची मागणी होती की मेघडंबरीमध्ये आपल्या महाराजांची प्रतिमा पाहिजे, की दररोज गडास इथे पूजा असते. आता समोर स्वराज्याची सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. आता आपण जाणार आहोत आणि बाजारपेठेत गेल्यानंतर त्याची माहिती आपण घेऊया पुढे. स्वराज्याची सगळ्यात मोठी असणारी बाजारपेठ ती रायगडासमोर पाहतोय. याची लांबी 800 फुटामध्ये आहे, रुंदीकरण 40 फुटामध्ये आहे. उजव्या साईडला पाहिले तर 22 दुकानं, डाव्या साईडला 21 पूर्ण 43 दुकानं बांधलेली आहेत. याची हाईट मात्र उंच केलेली आहे की त्या काळातले सरदार हे घोड्यावर बसून खरेदी करायचे, राजघरातल्या राण्या पालखीत त्या काळात खरेदी करायच्या. पायऱ्या पाहिल्या दुकानाच्या आतमध्ये केल्यात, म्हणजेच अतिक्रमण नाही, सर रोडला आपण पायऱ्या करतो. बाजारपेठ म्हटलं की सोनं नाणं, हिरे माणिक मोती धान्य आणि पैठणी कापड सुद्धा त्या काळात उपलब्ध असायचे. याचे प्रमुख व्यापारी होते नागप्पा सेठी नावाचे होते. महाराजांच्या काळात स्वतःच नाव लिहिण्याची काही उंबर असल्यामुळे नागाप्पांनी काय केलं, आपल्या जाहिराती करता दुकानात चित्र काढलं नागाचं, म्हणजे गडावरचे लोक ओळखायचे की नागाप्पांचं दुकान आहे. हप्त्यातून एक मग त्या काळात आयतवार रविवार, म्हणजे त्या काळात हप्त्यात एकदा चालू असं मार्केट त्या काळात. काही अभ्यासकर म्हणतात या रायगडावर 3500 लोक राहायचे. जो माल होता, रायगडवाडी गाव होतं, 11 कारखाने होते, तो जो माल घोड्यावर उंटाने गडावर आणायचा त्या काळात आणि इथे दुकान मांडे त्या काळात. स्वराज्याची सगळ्यात मोठी व्यापारपेठ गडास पाहायला भेटते. आता तुम्ही पाहता पुढे दुकान होतं, मध्ये गोडाऊन मागे राहायला, पण मध्ये काही गॅप दिसतात ना तुम्हाला, खाचे दिसतात, सागाचे खांब होते कॉलम.
सागाचे खांब, यावर छत होती, लाल मातीची कौलं, जे कौल घर असं कोकणात, पैठणी सजावटी होत्या, रेशमी कापड होती, मशाली होत्या पूर्वी, काही देवा कोनाड्यावर दिवे देखील लावायचे. रायगड किल्ला 10 मे 1818 मध्ये इंग्रजांनी आपल्या गडावर तोफांचा जो भडीमार केला दक्षिण डोंगरावरून, पोटलेल्या डोंगरावरून, त्या हल्ल्यात आपला रायगड हा इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे 11 दिवस हा रायगड किल्ला जळत होता. म्हणजे लाकडाचं होतं ना, हे त्या काळात पूर्ण जळून गेलंय. आपण एक कल्पना करा की दगडाचं काम इतकं भव्य आहे, तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लाकडाचं काम किती मजबूत असेल. राजस्थान मधले किल्ले सुरक्षित राहिले कारण ते राजे शरण गेले. मराठ्यांचा आपला इतिहास. अरे अंधाराला घाबरत नाही, त्याला आभाळाची साथ आहे आणि मोडेल पण वाकणार नाही. ही मर्द मराठ्याची जात आहे, ही मर्द मराठ्याची जात आहे की ताकात 1818 जो हल्ला झाला त्या हल्ल्यात आपला गड इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे 11 दिवस रायगड जळत होता. पण महाराजांनी हा गड जिंकला होता जावळीच्या चंद्रराव मोऱ्यांकडून. 15 मे 1656 ला रायरीचा किल्ला स्वराज्यात जिंकला महाराजांनी. आणि जावळीच्या मोऱ्यांना पत्र पाठवलं की मोरे तुम्ही स्वराज्यात सामील व्हा, आपण स्वराज्य स्थापन करू. मोऱ्यांनी महाराजांना पत्राद्वारे म्हटले, या जावळी खोऱ्यातले खरे राजे आम्ही, याल जावळी तर जाल गवळी, की उद्याचा असेल ना तर आजच या, तुमच्यासाठी दारुगोळा सज्ज केलाय. मोऱ्यांनी महाराजांना युद्धाचार्य दिल्यानंतर महाराजांनी गनिमी कावे लढाई केली. आपले 145 सरदार होते, हैबतराव सिलीमकर, कान्होजी जेधे, सूर्याजी काकडे हे शूर सरदार जावळीत पाठवले प्रतापगडाच्या पायथ्याला. तिथे लढाई झाली, युद्ध झालं आणि चंद्रराव मोरे यांचे भाऊ हनुमंतराव मोरे युद्धात मारले. दोन मुलं रायरीच्या गडावरती शरण आल्यानंतर महाराजांनी हा गड जिंकून घेतला. 15 मे 1656 ला जिंकला आणि याची पूर्णपणे महाराजांनी पाहणी करून याची बांधकामं केली. तुम्ही गड पायी चढलात, त्या काळात पाऊलवाटा होत्या. गडाचा मुख्य बुलंद गेट पाहिला तो महादरवाजा होता, गोमुखी आहे. महाराजांसोबत राजांचे पंत होते, मोरपंत पिंगळे होते. राजे काय म्हटले पंतांना की पंत गड बहुत चखोट, चौतर्फ गडाचे कडे ताशिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच आणि पर्जन्यकाली या कड्यावर गवत उगवत नाही, धोंडा ताशी वेकच आहे. दौलताबाद, दौलताबाद पृथ्वीवरती चखोट गड खरा, परंतु उंचीने तोडका. दौलताबादच्या दशगुणी उंच ऐसे देखून आपले महाराज संतुष्ट झाले आणि बोलिले की तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे स्वराज्याची राजधानीसाठी महाराजांनी या गडाची निवड केली. रायगडाच्या अवतीभोवती डोंगर आहेत, सह्याद्री पर्वत. रायगड एक स्वातंत्र्य आहे. उन्हाळ्यामध्ये गडावर आला तर 8 किल्ले दिसतात रायगडावर. तोरणा दिसतो, राजगड, लिंगाणा, प्रतापगड, सोनगड, मानगड आणि चांभारगड. आता आपण चाललो, हा राजमार्ग होता महाराजांचा. राजे राजमार्ग गेले होते जगदीश्वर नतमस्तक होण्यासाठी. आणि आपण जर पाहिलं तर आपण राजमार्ग चाललोय जगदीश्वराकडे 1 किलोमीटर अंतर पार.